माझं नाव राहुल कांबळे मी कृषीगती कंपनीमध्ये ॲज अ सेल्स शेड मनोवर्तीन करतो आमची कंपनी जी आहे ती पुण्याला हळंदी या ठिकाणी आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि कृषी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने शेतकऱ्यांसाठी शेती मशागत करण्यासाठी मशागतीचे काम करण्यासाठी हा इलेक्ट्रिकल बैल नावाचं एक इक्विपमेंट बनवलेलं आहे हे इक्विपमेंट जे आहे ते मुख्यत्वे चार कामं करतं त्याच्यामध्ये पेरणी फवारणी खुरपणी डवरणी असे चार प्रकारचे कामं तुम्ही करू शकता ते पूर्णपणे मशीन जे आहे ते बॅटरी ऑपरेटेड आहे त्याच्यामध्ये आपण दोन बॅटऱ्या देतो आणि याला सहा घंट्याचा बॅकअप भेटतो याच्यामध्ये शेतकरी पेरणी खुरपणी डवरणी आणि फवारणी याचे चार कामं अत्यंत साध्या पद्धतीने आणि एकदम कमी खर्चामध्ये आणि मल्टीपर्पजविणे करू शकतो याच्यामध्ये आपण दोन बॅटरी देतो एक लिथियम फॉस्फेटची बॅटरी आहे तीस समपेर आणि फोर्टी एट वोल्ड ची बॅटरी आहे तर एक बॅटरी चार्जिंग करण्यासाठी साधारणतः तीन तासाचा वेळ लागतो आणि तीन तासाचा बॅकअप भेटतो एक बॅटरी चार्ज करण्यासाठी साधारणतः तुम्हाला दोन युनिटचा खर्च येतो तर चार युनिटमध्ये तुमच्या दोन बॅटऱ्या चार्ज होतात आणि सहा तासाचा तुम्हाला बॅकअप भेटतो त्याच्यामुळे तुम्ही दोन कामं कुठले पण करू शकता याची बॅटरीची वॉरंटी ती दोन वर्षाची आहे आणि टोटल प्रोडक्टची लाईफ जी आहे ती सहा पाच वर्षाची आहे कृषी गती प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी पुन्हा या ठिकाणी आळंदी या ठिकाणी आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सेलसाठी अवेलेबल आहे महाराष्ट्रामध्ये आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट जे आहे ते पुणे या ठिकाणी आहे आणि आपण महाराष्ट्रभर डीलर नेटवर्क सध्या तयार करतो त्या माध्यमातून तुम्ही तिथून परचेस करू शकता आ, मात, आ, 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 या मशीनमध्ये आणखीन फायदे असे की याच्यामध्ये जी पी स्ट्रायकर पण दिलेला आहे आणि वर्किंग करताना आपण याला कॅमेरा पण दिलेला आहे जेणेकरून तुम्ही याच्या माध्यमातून तुम्ही ऑपरेशन करताना तुम्हाला सूर्यपत्तीने पुढचं दिसू शकतं याचे फवारणी करताना तुम्ही साधारणतः सहा फुटापर्यंत या साईडने आणि व्हर्टिकल व्हर्जेंटल सहा सहा फुटापर्यंत तुम्ही हे करू शकता पाहिजे त्याची किंमत आपण चार लाख एकाहत्तर हजार रुपये एमआरए पी ठेवलेली आहे हे प्रॉडक्ट परचेस करताना तुम्हाला याच्यामध्ये दोन सबसिडी अवेलेबल आहेत एक पोकरा स्कीम अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सात टक्के सबसिडी आहे आणि मध्ये एक लाख चाळीस पर्यंत तुम्हाला सबसिडी अवेलेबल होऊ शकते